नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आज कर्जबाजारी होण्याची काही कारणे आहेत, ते कारणे काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, सगळी सोंगं घेता येतात, परंतु पैशाचं सोंग कधीही घेता येत नाही आणि जरी ते घेता आलं तरीसुद्धा ते तुम्ही कधीही घेऊ नका. बघा, जुन्या माणसांची एक म्हण आहे की हंतरून बघून पाय पसरावे. आपल्या ऐपतीनुसार आपल्याला जसं येणं आहे तसंच आपण ते खर्च करावं. काही लोकांचं काय होतं बघा, महिन्याचा जो काही पगार येतो तो पगार घरापर्यंत येण्या अगोदरच तो संपून जातो. एकाचं घ्यायचं, दुसऱ्याला द्यायचं, दुसऱ्याकडून घ्यायचं, तिसऱ्याला द्यायचं. हा कर्जाचा बोजा इतका वाढत जातो की माणसाला त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटू लागतं आणि मग माणूस पूर्ण निगेटिव्ह होऊन जातो. त्याच्या मनात सतत निगेटिव्ह विचार येत राहतात. तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करा. ते उपाय काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेणार आहोत. बघा, उपाय खूप प्रभावी आहेत, तुम्ही हे नक्की करून बघा. काय करायचं आहे, 5 उपाय आहेत. हे 5 कारणे आहेत की यामुळे तुमच्यावर झालेले कर्ज कमी होण्यास मदत होणार आहे. उपाय नंबर पहिला, मंगळवारी कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, कारण मंगळवारी घेतलेले कर्ज आयुष्यभर फेडता येत नाही. तुम्हाला जर बँकेकडून किंवा एखाद्या नातलगाकडून किंवा आणखी कोणाकडून जर कर्ज घ्यायचं असेल तर मंगळवारी मात्र कधीही घेऊ नका, कारण असं म्हणतात की मंगळवारी घेतलेलं कर्ज ते लवकर फेडता येत नाही. उपाय दुसरा, मंगळवार आणि शनिवार मीठ खरेदी करू नये, कारण या दिवशी खरेदी केलेलं मीठ आपल्या घरात कर्जबाजारीपणा आणते. आता बघा, या गोष्टींवर तुमचा विश्वास बसेल किंवा नाही. मीठ ही अशी वस्तू आहे बघा, ती संपल्या अगोदरच आपल्या घरात आणून ठेवावी. बघा, एक पुडा घ्यायचा झाला तर तो फक्त 10 रुपयाला मिळून जातो. तर तुम्ही मीठ खरेदी करताना एक ऐवजी 2-3 पाकिटं तुम्ही एकदाच खरेदी करू शकता. फक्त ते खरेदी करताना तुम्हाला शनिवार आणि मंगळवार निवडायचा नाही. तुम्ही बाकी कोणत्याही दिवशी मीठ खरेदी करू शकता, परंतु मंगळवार आणि शनिवार मीठ खरेदी करू नका. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाकीचे जे काही 5 वार आहेत त्या वाराला तुम्ही खरेदी करू शकता. नंबर 3, घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा लावू नका, यामुळे गंभीर वास्तुदोष निर्माण होतो. या दिशेला बघा तुम्ही कधीही आरसा लावू नका. आरशाची दिशा तुम्ही नक्कीच बदला. तुम्ही हे छोटे छोटे नियम जर पाळत गेला पाळले तर तुम्हाला याचा नक्कीच परिणाम हळूहळू दिसू लागेल.
उपाय चौथा, घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वारावर कधीही कचऱ्याचा डबा ठेवू नका, कारण यामुळे तुमची मोठी धनहानी होऊ शकते. आपल्या प्रवेशद्वारातूनच, मुख्य प्रवेशद्वार जे असतं त्यातूनच लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत असते आणि तिथं जर तुम्ही घाण ठेवली, घाण कचरा ठेवला तर लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत नाही, तर ती तिथूनच माघारी जाते. त्यामुळे बघा, घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वार कधीही कचऱ्याचा डब्बा ठेवू नका. उपाय नंबर पाचवा, चुकूनही छतावर रद्दी ठेवू नका. असे म्हणतात, असे करणे खूप चुकीचे मानले जाते, अशुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही रद्दी अशी कधीही ठेवू नका. उपाय नंबर सहावा, बघा, ज्यावेळेस तुमचं महिन्याचा पगार होतो ना, त्यातील एकही रुपया खर्च करू नका. ती आहे अशी रक्कम तुम्हाला तुमच्या देवघरात आणून ठेवायची आहे. आता बघा, सगळीकडे ऑनलाईन असल्यामुळे तुमचं पेमेंटसुद्धा ऑनलाईनच जमा होत असतं, परंतु त्यातील काही रोख रक्कम म्हणजेच कॅश थोडाफार आणून तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो खर्च करायचा आहे. काही लोकांना सवय असते बघा, पगार झाल्यानंतर घरी येईपर्यंतच तो पगार ज्यांचं घेतलेला आहे ते देणं घरी देत येतात. देणं योग्य आहे, तुम्ही ज्याच्याकडून हातुसने पैसे घेतलेले आहेत ते देणं तर आपल्याला गरजेचेच आहे, परंतु तुम्ही इतक्या दिवस थांबला आणि मग एका दिवसांनी काय फरक पडतो? ज्यावेळेस तुमचा महिन्याचा पगार होईल त्यावेळेस तुम्हाला असं कधीही वाटत यायचं नाही, तर तुम्हाला एक दिवस त्यातली थोडीफार रक्कम तुमच्या देवघरात ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला कुणाचं देणं द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता, पण त्या दिवशी मात्र एकही रुपया खर्च करू नका. दुसऱ्याचं घेतलेलं पैसे आहे ते सुद्धा देऊ नका. तुम्ही दुसऱ्या दिवसापासून ते पैसे वापरायला, खर्चायला सुरुवात करू शकता. आपल्या घरात जर अचानक कोणी पाहुणे आली तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. त्यांना त्यांचा मान द्या आणि चहा पाणी वगैरे विचारा किंवा तुम्ही जी काही भाजी भाकरी बनवली आहे त्यातील त्यांना ते खाऊ घाला. काही लोकांना सवय असते, दारात आलेली माणसं दारातूनच रिटर्न पाठवतात. ही खूप चुकीची पद्धत आहे. दारात आलेली अतिथी ही आपल्याला देवासारखी असतात, देवासमान असतात, त्यामुळे त्यांचा अपमान करू नका आणि त्यांना रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. तुम्हाला जे काही मिळतं त्यातून तुम्ही थोडंफार दान करण्याचा सुद्धा प्रयत्न करत जा. बघा, एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या गोरगरिबांना त्यांना ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही दान करत जा. असे केल्याने तुमच्या पैशात बरकत राहते, पैशात वाढ होत जाते आणि कर्जबाजारी माणूस कधीही होत नाही. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.